असीम सरोदेंची वकिलीची सनद रद्द झालेली आहे. मोठी अपडेट आपण बघतोय, मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. वकील असीम सरोदे यांची सनद रद्द झालेली आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी, असीम सरोदेंची वकिलीची सनद रद्द झालेली आहे. बुलेटिनमध्ये आपण मोठी बातमी बघतोय वकील असीम सरोदेंसंदर्भात. वकील असीम सरोदेंची वकिलीची सनद रद्द करण्यात आलेली आहे. तर ही सनद 3 महिन्यांसाठी रद्द करण्यात आल्याची माहिती समोर येते. मोठी बातमी आपण बघतोय असीम सरोदे यांच्या संदर्भातली. सनद रद्द करत समितीनं 25,000चा दंड ठोठावलेला आहे. तर असीम सरोदे यांची 3 महिन्यांसाठी सनद रद्द केल्याची माहिती समोर येते. मोठी बातमी आपण बघतोय. तर राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्ष यांच्या विरोधातील विधान हे असीम सरोदे यांना भोवल्याचं पाहायला मिळतंय. मोठी अपडेट, मोठी बातमी. वकील असीम सरोदे यांची सनद रद्द करण्यात आलेली आहे. राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्ष यांच्या विरोधात त्यांनी विधान केलं होतं आणि हे विधान त्यांना भोवल्याचं पाहायला मिळतंय. असीम सरोदे यांच्यावरती 3 महिन्यांसाठी ही कारवाई करण्यात आली आहे. तसंच 25,000चा दंडही त्यांना करण्यात आलेला आहे. मोठी अपडेट आपण बघतोय. राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्षांविरोधातील विधान हे असीम सरोदे यांना भोवलेलं आहे. 3 महिन्यांसाठी त्यांची वकिलीची सनद रद्द करण्यात आलेली आहे. असीम सरोदे संदर्भातली मोठी बातमी आपण बघतोय. 3 महिन्यांसाठी वकील असीम सरोदे यांची वकिलीची सनद रद्द करण्यात आलेली आहे. सनद रद्द करत समितीनं 25,000चा दंड ठोठावलेला आहे. महत्त्वाचे अपडेट आपण बघतोय. राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्षांविरोधातील विधान वकील असीम सरोदेंना भोवल्याचं पाहायला मिळत आहे. निकाल वाचून प्रतिक्रिया देणार असल्याची माहिती असीम सरोदेंनी पुढारी न्यूजला दिलेली आहे. असीम सरोदे यांची वकिलीची सनद रद्द करण्यात आलेली आहे. मोठी अपडेट आपण बघतोय. तर प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुशांत, नेमकी काय अपडेट आहे?
तेजस्विनी, आपण जर बघितलं असेल तर ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं आणि ते त्यांना भोवल्याचं चित्र पाहायला मिळतं. आणि 3 महिन्यासाठी त्यांची सनद जी आहे ती रद्द करण्याचे आदेश बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र व गोव्याचे सरोदेंना जो आहे तो दणका दिलाय. आपण जर बघितलं असेल तर ॲडव्होकेट विवेकानंद घाडगे यांच्या अध्यक्षतेखाली खऱ्या अर्थाने समिती होती आणि समितीने हा निर्णय दिलेला आहे. सामाजिक कार्यक्रमात न्यायव्यवस्था, राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्ष यांच्या संदर्भात त्यांनी एक वक्तव्य केलं होतं आणि हे वक्तव्य त्यांना भोवल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामध्ये आपण जर काही संदर्भ जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. सरोदेंचं वक्तव्य अशोभनीय आहे, गैरजबाबदार व बदनामीकारक असल्याचं नमूद जे आहे ते बार काउन्सिलकडे तक्रारीद्वारे करण्यात आलं होतं.
तक्रारदाराने 19 मार्च 2024 रोजी सरोदेंना लेखी माफी मागण्याची संधी जी आहे ती दिली होती, पण त्यांनी ती नाकारली आणि याचमुळे कुठेतरी आता असीम सरोदे यांची वकिली जी आहे ती धोक्यात आलेली आहे. असीम सरोदे यांचं वक्तव्य नेमकं काय होतं तेजस्विनी, न्याय व्यवस्था सरकारच्या दबावाखाली आहे व निकाल सरकारच्या बाजूने दिले जात आहेत, तसेच राज्यपालांना फालतू असा शब्द त्यांनी संबोधला होता आणि त्याचमुळे कुठेतरी असीम सरोदे यांची आता वकिली जी आहे ती सनद 3 महिन्यासाठी रद्द करण्यात आलेली आहे.
तर ही सनद आपण निलंबित केल्याचं पाहायला मिळते. सुशांत, ठाकरेंच्या जनता दरबारात हे वक्तव्य केलं होतं.
आपण जर बघितलं असेल तर खऱ्या अर्थाने असीम सरोदे यांनी ज्यावेळी 2 शिवसेनेचा निकाल होता त्या दरम्यान ठाकरेंचा जनता दरबार झाला होता. या जनता दरबारात त्यांनी खऱ्या अर्थाने हे वक्तव्य जे आहे ते केल्याची आपल्याला प्राथमिक माहिती मिळते. समितीने खरं तर निरीक्षणात काय म्हटलेलं आहे, समितीने संबंधित व्हिडिओ क्लिप जी आहे ती भाषणाद्वारे ती पाहिलेली आहे आणि व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय की प्रतिवादीने राज्यपाल फालतू आहेत व न्यायव्यवस्था सरकारच्या दबावाखाली आहेत अशी विधानं करण्यात आल्याचं एक व्हिडिओ जो आहे तो समोर ठेवण्यात आलेला आहे. आणि अशा विधानांमुळे नागरिकांच्या मनात जे आहे ते न्यायालयाबद्दल अविश्वास निर्माण होऊ शकतो आणि त्याचमुळे हे योग्य चुकीचं आहे. राज्यपाल असेल किंवा विधानसभा अध्यक्षांबाबत केलेलं विधान असेल किंवा न्यायव्यवस्थेबाबत जे केलेलं विधान आहे ते गंभीर आहे अशी तक्रारदाराने तक्रार केली होती आणि त्याची दखल आता घेण्यात आलेली आहे आणि त्यांची वकिली जी आहे ती सनद 3 महिन्यांसाठी रद्द करण्यात आलेली आहे.
तर असीम सरोदेंची प्रतिक्रिया सुशांत आपल्या समोर येते. निकाल वाचून या संदर्भात प्रतिक्रिया देईन असं वकील असीम सरोदे म्हणालेत.
अगदी खरं आहे. आपण जर बघितलं असेल तर तेजस्विनी, आता यावर असीम सरोदे काय स्पष्टीकरण देतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र जे यामध्ये आरोप केलेले आहेत, आरोपकर्ते विवेकानंद घाटगे यांच्या समितीने खरं तर हा निर्णय दिलेला आहे आणि हा निर्णय त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की कुठेतरी त्यांनी न्यायव्यवस्था असेल किंवा राज्यपाल असेल किंवा विधानसभा अध्यक्ष असेल यांची बदनामी करण्याचा हा प्रयत्न झालेला आहे आणि असीम सरोदे यांच्यासारख्या वकिलांना अशा पद्धतीनं विधान करणं हे चुकीचं आहे असं देखील यामध्ये म्हणण्यात आलेलं आहे. आणि संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे त्याचा तपशीलवार घेतच हा निर्णय जो आहे तो देण्यात आलेला आहे. आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे तक्रारदारांना 19 मार्च 2024 रोजी सरोदेंना लेखी मागण्याची संधी दिली होती, मात्र त्यांनी ती नाकारली आणि आता त्यांना हे वक्तव्य कुठेतरी भोवल्याचं पाहायला मिळतंय. तेजस्विनी,
सुशांत, पुन्हा एकदा हे वक्तव्य नेमकं काय होतं सांगाल?
आपण जर म्हणालो पाहिलं असेल तर असीम सरोदे नेमकं काय म्हणाले होते त्यामध्ये खऱ्या अर्थानं उल्लेख केलाय, मी कोणत्याही प्रकारे न्यायालयाचा किंवा संवैधानिक पदाचा अपमान केलेला नाही असीम सरोदे यांनी त्यावेळी म्हटलं होतं. मात्र असीम सरोदे यांचं वक्तव्य काय होतं तर न्यायव्यवस्था सरकारच्या दबावाखाली आहे व निकाल सरकारच्या बाजूने दिले जात आहेत, त्यामुळे कुठेतरी न्यायव्यवस्थेवरच त्यांनी प्रश्नचिन्ह या वक्तव्याद्वारे उपस्थित केला होता. तसंच राज्यपालांना फालतू असा शब्द त्यांनी वापरला होता असा आरोप आपण जर बघितलं असेल तर याचिकाकर्त्याने तक्रारदाराने केला होता. त्यामुळे त्यांनी या संपूर्ण घटनेची आणि त्यांनी जे वक्तव्य केलं आहे त्याची माफी मागावी अशी मागणी तक्रारदाराने 19 मार्च 2024 रोजी एक लेखी माफी मागण्याची सरोदेंना विनंती केली होती, मात्र त्यांनी त्यावेळी लेखी माफी मागितली नाही. आणि अखेर आता आपण जर बघितलं असेल तर बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवाने त्यांना दणका दिल्याचं बघायला मिळतं.
सुशांत, तुम्ही आपल्यासोबत जोडलेलेच राहा. तर आपल्यासोबत ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या किशोरी पेडणेकर जोडल्या गेलेल्या आहेत. तर असीम सरोदेंची वकिलीची सनद निलंबित करण्यात आलेली आहे. सनद निलंबित करताना 25,000चा दंडही ठोठावण्यात आला. राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्षांविरोधातलं विधान त्यांना भोवलेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हे विधान ठाकरेंच्या जनतेच्या दरबारात केलं होतं. किशोरीताई, काय तुमची प्रतिक्रिया?
काय केलं होतं ठाकरेंच्या परिवारात? काय
ठाकरेंच्या जनता दरबारात त्यांनी जे राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्ष यांच्यावरती जे विधान केलं होतं त्या संदर्भातली त्यावरती कारवाई झालेली आहे आणि असीम सरोदे यांची वकिलीची सनद ही 3 महिन्यांसाठी निलंबित करण्यात आलेली आहे.
हा, आपल्या देशाची वाटचाल ही हुकुमशाहीकडे चालली आहे हे अगदी आता स्पष्ट होत आहे.
हम्म हम्म
म्हणजे एकतर तुम्ही काहीच बोलायचं नाही आणि बोललात मग ते वकील असू दे, डॉक्टर असू दे, सर्वसामान्य असू दे, एक तर मग जेलमध्येच डांबायचंय किंवा अशा सनदी वगैरे रद्द करायचे.
हम्म हम्म
राज्यपाल हे अतिशय उच्च पद आहे, नो डाऊट, म्हणजे त्याला मान्यता आहे, त्याला त्या राज्यपाल पदाला अतिशय मोठं पद आहे ते.
हम्म हम्म
पण त्या पदानी मागच्या वेळेला जो गोंधळ घातला महाराष्ट्रामध्ये त्याच्यावर चर्चा होते का? आता नाही.
हम्म
म्हणजे सत्ताधारी म्हणून जेव्हा जेव्हा आम्ही बसू तेव्हा तेव्हा आम्हाला जे जे करता येईल आवाज दाबण्यासाठी ते ते आम्ही करू आणि ते होताना दिसतंय.
हम्म पण राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्षांविषयीचं हे जे विधान आहे त्याचं तुम्ही समर्थन करता का? म्हणजे
नाही, मी मुळात समर्थन असा माझा शब्द नाहीये.
हम्म हम्म
माझं म्हणणं आहे, ज्या पद्धतीने विधानसभा अध्यक्ष आजही आपल्या कोर्टामध्ये ह्या सगळ्या मॅटर पडलेले आहेत, म्हणजे मी लोकांच्या मतभावना सांगते, आजही तारीख पे तारीख, तारीख पे तारीख सगळं चालू आहे.
हम्म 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 हम्म
म्हणजे अगदी असे जोक्स पण येतात की अमेरिकेत जर लहान मुलाला विचारलं, म्हणजे माझ्याच पक्षाबद्दल मी बोलेन की ते कोणाचं आहे, तर ते कोणी सांगेल की ते शिवसेनेचं आहे.
हम्म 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 हम्म
अशा पद्धतीचे जोक्स येतात. ही लोकभावना आहे, या लोकभावनेला कसं काय आपण टाळू शकतो?
हम्म हम्म नक्कीच किशोरीताई, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.